नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत सिंह राशीच्या व्यक्तींचा स्वभाव कसा असतो. सिंह राशीच्या व्यक्तींचा जन्म महिना आहे 23 जुलै ते 22 ऑगस्ट. या राशीचा स्वामी ग्रह सूर्य असून या व्यक्ती उत्तम लीडर असतात. तसेच या व्यक्तींचा आत्मविश्वास अफाट असतो आणि त्यामुळे समोरच्या माणसावर या व्यक्ती त्यांची छाप सोडत असतात. तसं तर या व्यक्ती शांत स्वभावाच्या असतात. आपल्या कामात अत्यंत इमानदार असून आपल्या आजूबाजूच्या व्यक्तींकडून या व्यक्ती त्यांच्या मनाप्रमाणे वागण्याची इच्छा मनात बाळगतात. पण या व्यक्तींना कोणाचा त्रास झाला तर त्या व्यक्तींना अजिबात या व्यक्ती माफ करत नाहीत. चला तर आपण पाहूया सिंह राशीच्या व्यक्तींचा स्वभाव नेमका कसा असतो, कशा असतात या व्यक्ती. या राशीचा स्वामी सूर्य असल्याने या व्यक्तीमध्ये नेतृत्वाचा गुण असतोच. प्रत्येक कामामध्ये या व्यक्ती पुढे असतात, ज्यामुळे प्रत्येकाच्या नजरेत या व्यक्ती येतात. या व्यक्तींना आपल्या भावनांवर व्यवस्थित नियंत्रण ठेवता येते, त्यामुळे या व्यक्ती बऱ्याचदा मनापेक्षा डोक्याने जास्त विचार करतात. अतिशय प्रॅक्टिकल विचार करून या व्यक्ती आयुष्यात पुढे जातात. सिंह राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात नेहमी अनेक चढ उतार असतात, पण त्यामुळे कोणत्याही बाबतीत हार स्वीकारणं या व्यक्तींना मान्य नसतं. आपल्या सौंदर्यावर आणि आपल्या प्रतिभेवर या व्यक्तींचा अभिमान असतो, त्यामुळे या व्यक्ती बऱ्याच अंशी गर्विष्ठही असतात. या राशींच्या व्यक्तींना आपली प्रशंसा ऐकायला खूपच आवडते. तसंच या व्यक्तींना स्वतःबद्दल हुशारकी मारायलाही जास्त आवडते. या राशींच्या व्यक्ती जेव्हा प्रेमात असतात तेव्हा खूपच उत्साही असतात. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी प्रेम म्हणजे सर्व काही. सुरुवातीला रोमॅन्टिक डेट्स, गिफ्ट्स आणि आपल्या जोडीदाराची भरपूर काळजी या राशीच्या व्यक्ती घेतात. पण एकदा का त्यांच्या प्रेमाची कबुली मिळाली की या व्यक्ती आपल्या प्रेमाच्या माणसाला गृहीत धरतात. त्यांचे प्रेम स्वीकारल्यानंतर या व्यक्तींचा गर्व अधिक वाढतो. परफेक्ट मॅच म्हणून सिंह राशीच्या व्यक्तींसाठी तूळ राशीच्या व्यक्ती योग्य आहेत. ही जोडी स्वर्गातून तयार होऊन आली असल्यासारखे हे परफेक्ट मॅच आहे. त्यामुळे सिंह राशीच्या व्यक्तीने तूळ राशीचा जोडीदार निवडल्यास पहिले प्राधान्य द्यावे. दोन्ही व्यक्ती एकमेकांविषयी आदर करतात आणि प्रेमही व्यक्त करतात. एकमेकांना समजून घेण्यासाठी या व्यक्तींना वेळ लागत नाही. एकमेकांना कसं आनंदी ठेवायचं हे या व्यक्तींना योग्यरित्या माहीत असतं. प्रेमाच्या बाबतीत या दोन्ही राशींच्या व्यक्ती एकमेकांना सांभाळून घेतात. या दोघांमधील सामंजस्य पाहून इतर व्यक्तींना नक्कीच यांचा हेवा वाटतो. या राशींचे प्रतीक सिंह आहे. या व्यक्तींचा स्वभाव कसा असणार तुम्हाला वेगळा अंदाज लावण्याची गरज भासत नाही. यांचा राग कोणालाही आवरता न येणारा असतो. राग आल्यावर या व्यक्तींवर नियंत्रण ठेवणे अत्यंत कठीण होते आणि या व्यक्ती स्वतः देखील स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाही. पण या व्यक्तींना योग्य कारणासाठीच राग येतो. कधीकधी आपला राग चुकीचा आहे हे कळल्यावर स्वतःहून माफी मागणंही या व्यक्तींना जमत नाही. या व्यक्तींना खूपच आत्मविश्वास असतो. लोकांचे ऐकले तरीही स्वतःच्या मनाचेच निर्णय घ्यायचे हे यांचे वैशिष्ट्य असते. करिअरच्या दृष्टीने पाहिल्यास या व्यक्ती अतिशय प्रतिभावान असतात.
तसेच ही पैसा कसा कमवायचा यांच्याकडे यांचे जास्त लक्ष असते. या व्यक्ती चांगला उद्योगपती, इंजिनियर, शिक्षक अथवा कलाकार होऊ शकतात. तर बोलण्याच्या बाबतीतही या व्यक्ती पुढे असतात, पण फील्ड वर्कच्या बाबतीत मात्र या व्यक्ती जरा कमी असतात. या व्यक्ती अतिशय आळसी असतात. एखादी गोष्ट कोणासाठीही केली तर ती केल्याबद्दल सतत या व्यक्ती ऐकवत राहतात. आळस इतका जास्त असल्यामुळे बऱ्याचदा कामाकडेही दुर्लक्ष करतात. आपल्या मनाचे हे राजा असतात. एखादी गोष्ट आवडली नाही तर ती गोष्ट कशी टाळायची याचे अनेक उपाय या व्यक्तीकडे असतात. मेहनतीच्या कामापासून जास्तीत जास्त दूर राहता येईल असा त्यांचा प्रयत्न असतो. आपल्या जवळच्या व्यक्तीने त्यांच्या मनातील आपली जागा दुसऱ्याला देऊ नये याच गोष्टीची त्यांना भीती असते. नातं असो अथवा नोकरी असो, ज्यांच्याकडून प्रेम आणि प्रशंसा मिळेल अशाच व्यक्तींना या व्यक्ती आपल्या मनात मानतात. पैशाच्या बाबतीत या व्यक्ती नशीबवान असतात. यांना नेहमी कुटुंबाचा पाठिंबा मिळतो, पण खर्च करताना या व्यक्ती खूपच कंजूस असतात. या व्यक्तींचा भाग्यशाली क्रमांक 2, 4, 9 आणि 10 आणि 34 हे आहे. आणि तसेच यांचा भाग्यशाली रंग सोनेरी, पांढरा आणि लाल आहे. आणि भाग्यशाली दिवस कोणता तर शुक्रवार आणि रविवार हा यांचा भाग्यशाली दिवस आहे. तर मंडळी, आपल्याला ही माहिती आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.